ओ लोखंडे साहेब,
हा
किती आवाज आले तिकडं का म्हणून राहिलात?
इकडे जरा बिघड
वरी काय अं, काय खजाना बिजाना फुट ठेवलेला आहे काय गटलो बांधून ते बघतात वरी?
जरा घरात गरम आलं, लाईट गेली म्हणून थांबले जरा पटांगणात बाहेर.
तुम्हाला आवाज किती दिलेत पण मी तोंड नाही बोलायला ऐकू आलं नाही. कानपूर लाईन बिन गेली का काय?
नाही हो,
कानपूर लाईन आहे ना, मग ऐकू आलं नाही का? का बोंबलं ते उगा बोंबलून द्यायचं किती बी?
काय लई नसतो ध्यान देत मी बारीक बारीक गोष्टीवर,
हां, मी बोलले आणि तुम्ही बोलल्यावर आणि मी नाही वापस काय हा आवाज दिला, प्रतिसाद दिला की लगेच अं, राग येतो, चिडतात.
बारीक बारीक गोष्टीवर ध्यान देत नाही मी.
आणि मी काय बोलल्या बारीक बारीक गोष्टीत का?
मोजकं बोलायचं, काय काम होतं लगेच सांगायचं, ते बाकीचं भर भरडीत बसायचं नाही.
काय माझ्या घरी काय गिरणी काय भरडायला? हो, गिरणीहून लक्षात आलं. ते अं, तुम्ही बाहेर चाललात ना, मग अं, जाताना हे करून या, ते दळणाचा डबा घेऊन जा आणि येताना दळण घेऊन या.
हम्म.
दळण जर दळून आणलं येताना तर पीठ आहे, पीठ असलं तर स्वयंपाक आहे संध्याकाळी, नाही तर उपास आज.
आज मी संध्याकाळी जाणार आहे जेवाय रानात,
हां, आणि मी काय खायचं? वरी तोंड करून भोकायचं काय मी?
ते आपलं आपण ठरवायचं.
तुम्ही जाता ना तुमच्या आई वडील म्हणून खाता, मी कुठं खायचं?
तू तुझ्या आईवडिलाकडे जा, लय लांब आहे काय जायचं, लय लांब आहे काय तुला?
हां, पण दळण आणायचं नाही का?
भेटला वेळ तर आणतो, तसं नाही भेटला वेळ तर
हां, आणि नाही नेल्या मनाने काय तिथलंच काय गिरणीवाल्यांच्या घरातलं दळण काढून दळून देते ना का?
वेळ भेटला तर आणतो, नाही तर मग दळणाची कामं लागली सांगायला मला.
हां, काय झालं मग?
तुझे पाय मोडलेत काय?
साबित आहेत ना माझे पाय, कसे मोडते?
जायचं मग घ्यायचं डोक्यावर डबा,
माझे पाय जर मोडे ना तर शेण खायची बारी येईन आपल्याला.
डबा घ्यायचा डोक्यावर असं जायचं मग.
आणि तुम्ही नेला तर काय होते? काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
काम असतात माणसाच्या मागे.
तुमच्या मागं काही बी काम सांगता, लईच काम असतंय हो, लईच कामाचे झालात तुम्ही, लईच आजकाल बिझी झालात.
नाही मला अर्जंट काम आहे आता, जायचंय मला लगेच, लगेच जायचंय मला.
हां, संध्याकाळी भाकर मागायला आले मी बी लय काम आहे म्हणेन.
मी जेव्हा येणार नाही आज, मी चाललोय तिकडे राहणार.
हां, जेव्हा येणार नाहीत का?
हम्म.
बरं ना, काय किती दिवस खाता तिथं? मी जाऊन दळण दळून आणते.
चार पाच दिवस तिकडेच आहे मी आता.
नाही, मी जाऊन दळण दळून आणते, पण तुम्ही किती दिवस खातान म्हणा?
हम्म. चार पाच दिवस तिकडेच आहे मी आता.
भागन का आयुष्यभर खातान का? आयुष्यभर तर मायापाशी यावं लागेल ना.
आयुष्यभर खाईन त्याला काय, माझ्या आई वडील आहेत ना.
हां, हां, मग जावा खावा. मी बी येते ना मग, माझी सासू सासरे.
जाऊ का लगेच?
नाही, नाटकं करू नका, टाकेन घरात कोंडून. जाऊ का लगेच? माणूस गुढीनं घ्यायला लागलं ना गावा, तोंड खवळायचं सारखंच काहीतरी बडबड करायची, कोण भांडायचं म्हणून सोडून देतंय माणूस. तर अं, लागलं हे करायला. काय बघा
आता दिवस दिवस सारखं भांडायचं नाही म्हणलीस म्हणून म्हणलं. दिवस इकडून तरी उघड नाही,
कुंकून मग इकडूनच उगवत असतो ना,
इकडून इकडून उगत असतोय.
इकडून उगवत असतो.
हम्म. नाही भांडत सारखं भांडायचं नाही म्हणलीस म्हणून म्हणलं.
मग तुम्हाला मी काय म्हणते, असं कारण काही असं काही कारण करू का अडीचा जाऊ नका, भांडण खे होईन असं, असं म्हणणं आहे माझं.
सारखं तर भांडतीस. हम्म.
का सारखंच भांडतीस? का भांडले तुम्हाला मी?
काय कर दळण फिरण नेऊन ठेवू तर मी काय करतो, थोडा आराम करतो.
तुम्हाला फरक पडतो का?
असं मला काय वाटतं माहिती का, सप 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 हाणून घ्यावा.
हम्म. नसते हाणू शकत तू.
तुम्हाला नाही हाणायची गरज, स्वतःला हाणून घ्यावा. तुम्हाला हाणायला
हा, स्वतःला घे दोन चार जास्त हाणून घे माझ्यातर्फे.
तुम्हाला हाणाय माझ्या मायबापाने मला तेवढं शिकवले, वळण लावले. नवऱ्याला हाणायचं नाही माहिती आहे मला.
रोज किरकिर किरकिर करायची करू नाही म्हणून नवऱ्याला.
दिलेत की मग नवऱ्याला पती परमेश्वर मानायचं असतं.
परमेश्वर आहे ना जाऊ.
मग परमेश्वरच आहेत ना तुम्ही.
रोज किरकिर करू नाही म्हणून काही सांगितलं का नाही त्यांनी?
परमेश्वर आहे, पण त्याला रोज भांडल्याशिवाय भागत नसतं. रोज भांडायला सांगितले मला.
त्यांनी?
हो, परमेश्वरला रोज भांडायचं, त्याच्याशिवाय परमेश्वर असा बाहेर जात नाही. असा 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 अलीकडे येतो.
हा का?
नाही तर मग आपण नाही भांडलं का, जसं तुला वागायचं तसं वाघ म्हणलं का तो पलीकड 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 जातो आणि मग ते एकदम एकदाच वळणाला लागतो. मग संसाराचं सुईवणी बारीक संसार करावा लागत असतो. मग ते संसार कसा होतो माहिती का, त्या ब्याला ऋण मोठा.
हा, तुला लयच माहिती हो.
त्याच्यामुळं पती परमेश्वर हे मला बी कळतंय, फक्त अलीका अलीका वडीत राहायचा त्याला,
हम्म.
दोरीच्या बाहेर जाऊन द्यायचं नाही. दोरीच्या बाहेर मी बी गेले तरी संसार खराब आहे आणि तुम्ही बी गेला तरी खराब आहे. मग तुम्ही ठरवायचं संसार खराब करायचा का चांगला करायचा आहे. तुमचं म्हणणं काय आहे?
नाही, अलीकडेच चालाय पाहिजे.
मग म्हणणं तुम्हाला बोलते मी, तुम्हाला कसं कळत नाही
हम्म. हा, मला आता शिक कळलं, त्यासाठी बोलतीस होय तू.
काय हो? मग त्यासाठीच बोलते ना मी. मग मला त्यामुळेच म्हणते मी, जाऊ द्या, राग नका येऊन देत जाऊ. हाय तुमची मी बायको, लोकाची बाई नाही.
आता कळलं मला आता. तसं काय नाही माझं म्हणणं.
इथून पुढं मग इथून पुढं दुरीच चलत जा आपलं मनानेच.
बोल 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 आता.